Shree Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. स्वामीच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, शुक्ल एकादशीला आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की 6 जून 2025 या दिवशी एकादशी आहे शुक्ल पक्षामध्ये. तर ही एकादशी ही निर्जला एकादशी आहे. तर निर्जला म्हणजे काय, त्याच्या नावातच त्याचा अर्थ दडलेला आहे. निर्जला म्हणजे बिना काही खाता पिता, म्हणजे जलसुद्धा अर्पण न करता जो या एकादशीचं व्रत करतो ना, तर त्याच्या अशक्य ज्या काही गोष्टी असतात ना, अशक्यसुद्धा गोष्टी त्याच्या शक्य होतात. इतकं पुण्यफळ या व्रताचं आहे. हे बघा, मुळात एकादशी व्रताचंच खूप असं सगळ्यात श्रेष्ठ हे एकादशी व्रत हे मानलं जात असतं. त्यामुळे एकादशी व्रत करणारा हा खूप भाग्यवान असतो. आणि ही जी निर्जला एकादशी आहे तर ती सगळ्या एकादशींमध्ये, सगळ्या शुक्ल पक्षाच्या एकादशींमध्ये सगळ्यात मोठी एकादशी ही मानली जात असते. त्यामुळे या एकादशीचं अनन्यसाधारण महत्त्व असं आपल्या शास्त्रामध्ये आहे. म्हणून एकादशीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे काय नाही ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर चला मग सुरू करा आपल्या व्हिडिओला. हे बघा, निर्जला एकादशी हे बरेच जण एकादशीचं व्रत हे अजूनही करतात आणि आवर्जून हे केलंच पाहिजे, कारण हे व्रत हे सर्वोत्तम व्रत असं मानलं जात असतं. हे व्रत करणाऱ्याचे सर्व प्रारब्ध, सर्व पाप हे नष्ट होतात आणि त्याला भरपूर असं पुण्यफळ मिळत असतं. त्यामुळे आपल्याला एकादशीचं व्रत हे आवर्जून जर तुम्हाला शक्य असेल तर करा. तर हे एकादशीचं व्रत कसं असतं, तर हे आज उपवास धरला एकादशीचा की तो डायरेक्टली दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. असं पूर्ण दिवसाचं हे एकादशी व्रत असतं. आणि निर्जला एकादशी म्हणजे काहीही न म्हणजे काही फराळाचं सुद्धा न करता आपल्याला हे व्रत करायचं असतं. पण आता आपल्या आरोग्य संबंधी काही समस्या असतात किंवा आपली तब्येतसुद्धा, आपलं आरोग्यसुद्धा सांभाळणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे आपण साधं फराळ वगैरे करून जरी हा उपवास केला तरी देखील चालतो. हे बघा, साधारण एकादशीचं व्रत करणारे सगळेच उपवास करून हे फराळ करूनच फळं म्हणा किंवा कुठलंही फराळाचं करून आपल्याला हे एकादशी व्रत करत असतात. कारण हे एकादशी व्रत हे पूर्ण दिवसाचं असतं, त्याचं दुसऱ्या दिवशीच डायरेक्टली उपवास आपल्याला सोडायचा असतो. हे बघा, एकादशीचं हे व्रत केल्यामुळे निर्जला एकादशीचं हे व्रत हे सगळ्यात शुक्ल पक्षाच्या सर्व एकादशींमध्ये हे सर्वात सर्वोत्तम ही एकादशी आहे. त्यामुळे ही जर एकादशी आपण एक अगदी मनापासून जर धरली ना, ही एकादशीचं व्रत जरी आपण केलं ना, तर आपल्याला संपूर्ण शुक्ल पक्षाच्या म्हणजे 12 वर्षातून येणाऱ्या 12 एकादशींचं पुण्यफळ आपल्याला मिळत असतं. त्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल तर आवर्जून या एकादशीचा एक उपवास हा आपल्याला करायचा आहे. तर याचसोबतच आपल्याला भगवान विष्णूंची सुद्धा सेवा या दिवशी करायची असते. हे बघा, या दिवशी भगवान विष्णूंना आपल्याला अभिषेक घालायचा असतो. जर तुमच्याकडे भगवान विष्णूंची फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्याच्यावर आपल्याला अभिषेक घालायचा असतो. अगोदर दुधाने, अगोदर पाण्याने, नंतर दुधाने किंवा पंचामृताने किंवा नंतर पुन्हा पाण्याने असा आपल्याला त्यांना अभिषेक घालायचा आहे. जर भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती ही आपल्या सगळ्यांच्या देवघरात असतेच, तर त्याला देखील आपण अभिषेक घातला तरी देखील चालतो, त्यामध्ये काही हरकत नाही. तर तसा आपल्याला अभिषेक घालून त्यांना आपल्याला गंध लावून आपल्याला त्यांना फूल, तुळसीपत्र अर्पण करायचं आहे, धूप दीप ओवाळायचा आहे आणि त्यांना नैवेद्य ठेवायचा आहे. हे बघा, असं मानलं जातं की या दिवशी सुद्धा देवांचा उपवास असतो, त्यामुळे फराळाचंच तुम्ही नैवेद्याला ठेवा किंवा एखादं फळ देखील नैवेद्याला ठेवलं किंवा साखर जरी ठेवली तरी देखील चालते, त्यामध्ये काही हरकत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला भगवान विष्णूंची ही सेवा करायची आहे. अभिषेक करताना आता काय स्तोत्र किंवा मंत्र म्हणायचे, तर अभिषेक करताना आपल्याला एक वेळेस पुरुष सुक्तम आणि एक वेळेस श्री सुक्तम या स्तोत्रांचं आपल्याला पठण करायचं आहे. जर हेही करणं शक्य नाही, आता बऱ्याच जणांना लिहिता वाचता पण येत नाही किंवा काही म्हणता येत नाही, काही माहीत नाही, तर त्यांनी सरळ साधा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत आपण 108 वेळेस जप करत जर भगवान विष्णूंना जर अभिषेक घातला तर अतिउत्तम आहे. आवर्जून आपल्याला त्याचं तेवढंच पुण्यफळ हे मिळेल. तर अशा प्रकारे आपल्याला त्यांची सेवा करायची आहे. त्याचबरोबर आता सेवा काय करायची, तर आपल्याला आवर्जून या दिवशी विष्णू सहस्रनाम याचं पठण करायचं आहे, ते करायला आपल्याला विसरायचं नाही. त्यामुळे आपल्याला आवर्जून या दिवशी एक विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनामाचं पठण जर आपण एकादशीच्या दिवशी रात्री 12 वाजता जर 12 वेळेस विष्णू सहस्रनामाचं जर पठण केलं तर त्याचं अगणित पुण्यफळ असतं. आपल्याला जी आपली जी काही इच्छा आहे ती 100% पूर्ण होते म्हणजे होते. भगवान विष्णू आपल्याला दर्शन देतात म्हणजे देतात, आपण ही जर सेवा केली तर. पण आता विष्णू सहस्रनाम मला सुद्धा माहिती आहे की खूप मोठं आहे, त्यामुळे ते 12 वेळेस पठण करणं एवढं काही शक्य नाही. पण आपल्याला व्यंकटेश स्तोत्राची आपण 12 वाजताची सेवा नक्कीच करू शकतो. हे बघा, एक मंडळ व्यंकटेश स्तोत्राचं एक मंडळ म्हणजे 21 वेळा आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं असतं रात्री 12 वाजता. तर याचा संपूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओसुद्धा आपल्या या चॅनलवर आहे. तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल, पूर्ण सविस्तर माहिती पाहिजे असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला जाऊन तिथे भेट द्या. तर असा व्यंकटेश स्तोत्राची आपल्याला 12 वाजताची जर सेवा 21 वेळेस व्यंकटेश स्तोत्राची 12 वाजताची सेवा जर आपण केली, त्याचंसुद्धा तितकंच पुण्यफळ आपल्याला मिळत असतं आणि व्यंकटेश महाराज, व्यंकटेश बालाजी हे सुद्धा आपल्याला दर्शन देत असतात. अशी ही सेवा भरपूर जणांनी केलेली आहे आणि सगळ्यांना, जवळपास सगळ्यांना त्याचे अनुभव आलेले आहेत. म्हणून तुम्ही सुद्धा ही सेवा करून बघा. आणि एकादशी ही त्यांचीच असते, बाळकृष्णांचीच असते, त्यामुळे या दिवशी जर आपण ह्या सेवा केल्या तर त्याचं अगणित पुण्यफळ आपल्याला मिळत असतं. त्यामुळे आपल्याला ह्या सेवा या आवर्जून करायच्या आहेत. व्यंकटेश स्तोत्र हे तुम्ही संस्कृतमध्ये वाचू शकता, मराठीमध्ये वाचू शकता, पण शक्यतो संस्कृतमध्ये वाचा, कारण संस्कृतमध्ये छोटंसुद्धा आहे आणि सोपंसुद्धा आहे. त्यामुळे आपल्याला ती सेवा करण्यासाठी हे थोडं सोपं होऊन जात असतं. तर हे झालं आपल्याला आता काय काय करायचं आहे आणि काय काय नाही. आता आपल्याला या दिवशी काय चुका टाळायच्या आहे हे बघा. तुम्ही सेवा करा नका करू, तुम्ही ही व्यंकटेश स्तोत्राची सेवा ही नंतर केली म्हणजे रात्री 12 वाजता केली तर अतिशय उत्तम आहे. पण दिवसभरात कधी केली, आता काही जणांना 12 वाजता एवढे करणं काही शक्य नसतं, पण दिवसभरात कधीही केली तरी देखील चालते, त्यामध्ये काही हरकत नाही. तर ही सेवा आपल्याला ह्या एकादशीनिमित्त ही तुम्ही कधीही करू शकता, सकाळ, दुपार, संध्याकाळ. पण रात्री 12 वाजता केली तर अतिशय उत्तम आहे. त्याचं पुण्यफळ हे आपल्याला कितीतरी पटीने जास्त मिळत असतं. त्यामुळे आवर्जून आपल्याला सेवा करण्यासाठी चुकायचं नाही. त्याचबरोबर हे बघा, आपल्याला आता काय चुका टाळायच्या आहेत, तर तुम्ही सेवा करा नका करू, एकादशीचं व्रत धरा नका धरू. हे बघा, प्रत्येक जणालाच आता एकादशीचं हे व्रत करणं काही शक्य नाहीये, पण त्याने कमीत कमी सेवा तरी करावी. जर सेवासुद्धा करू शकत नाही तर कमीत कमी मांसाहार आपल्याला टाळायचा आहे या दिवशी. मद्यपान, धूम्रपान यासारख्या गोष्टी आपल्याला या दिवशी आवर्जून टाळायच्या आहेत. हे बघा, काही जण हे अजिबात कुठलाही सण, वार, तिथी काहीही न बघता काहीही न पाळता मद्यपान, धूम्रपान किंवा मांसाहार आपल्या घरामध्ये करत असतात आणि त्यामुळेच त्यांना त्यांचे अशुभ देखील परिणाम हे भोगावे लागत असतात कितीतरी जास्त पटीने. त्यामुळे तुम्हाला जर व्रत करायचं नसेल तर नका करू, त्यामध्ये काही हरकत नाही, पण सेवा केली तरी देखील चालेल. जर सेवासुद्धा नाही करायची तर कमीत कमी आपल्याला ह्या गोष्टी तरी आवर्जून या दिवशी पाळायच्या आहेत हे लक्षात घ्या. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला तुळशी मातेला सुद्धा जल अर्पण करायचं नाही हे पण लक्षात घ्या. तुळशी मातेचा एकादशीच्या दिवशी उपवास असतो, त्यामुळे तुळशी मातेला सुद्धा आपल्याला जल अर्पण करायचं नाहीये हे लक्षात घ्या. तुम्ही त्यांना दिवा लावू शकता, पण आपण त्यांना काहीही पाणी वगैरे अर्पण करणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची. तर अशी छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामींचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामींचं नित्य प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक 9:30 वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. त्याचबरोबर त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत Shree Swami samarth.